Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूया दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये.
कांद्याचा काय विचार करायची गरज नाही, छगन भुजबळ यांचं वक्तव्य. मनोज जरांगे यांची मोठी घोषणा, मराठा आरक्षणासाठी चार जूनला उपोषणाला बसणार. मोदी सरकारनेच देशामध्ये विकास केला आहे, श्रीकांत शिंदे यांचं वक्तव्य. पक्ष आणि कुटुंब फोडल्यामुळे भाजपाचा मतदार नाराज, महाविकास आघाडीचा नाही तर तुमचा फुगा फुटणार, रोहित पवार यांचं वक्तव्य. शिक्षक व पदवीधर विधान परिषद निवडणूक पुढे ढकलली, निवडणूक आयोगाचा मोठा निर्णय. मोदी पुन्हा पंतप्रधान होणार नाहीत, भाजप एकसंध आहे की नाही हे चार जून नंतर कळेल, संजय राऊत यांचं वक्तव्य. छत्तीसगडमध्ये नक्षलविरोधी मोहिमेला मोठं यश, तब्बल तीस नक्षलवाद्यांनी केले आत्मसमर्पण. शरद पवारांसोबत राहून अस्तित्व नाही हे लक्षात आल्यानंतर अजित पवार आमच्यासोबत आले, देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. नांदगाव छत्रपती संभाजीनगर रस्त्यावर बस आणि मारुती कारचा भीषण अपघात, तीन जणांचा जागीच मृत्यू, बालक गंभीर जखमी. दारूच्या नशेत महिला सहकार्याची छेड काढणं पोलीस कर्मचाऱ्याला भोवलं, पोलीस आयुक्तांकडून कठोर कारवाईचा बडगा, नागपूरमधील घटना. मुंबईची होल्डिंगचा अपघात पाहताच पुणे महापालिका अलर्ट मोडवर, थेट कारवाई करण्याचे आदेश. अकोल्यात प्रसिद्ध व्यावसायिक अरुणकुमार ओरा यांचं अपहरण. सत्ताधाऱ्यांकडून राज्यात दोन हजार कोटींचे वाटप, आमदार रोहित पवारांचा गंभीर आरोप. सांगलीसह पुणे, मुंबई, सातारा, कोल्हापूर, सोलापूर स्थानके आरडीएक्सने उडवण्याची धमकी. बांबोळीत दोन सिलेंडरचा स्फोट, झोपडपट्टीला भीषण आग, जीवितहानी नाही. राज्यातील हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार आज ठाणे, पालघर, रायगड, सोलापूर, लातूर, बीड, नागपूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांना येलो अलर्ट. मुंबईतील होल्डिंग माफियांना महाभ्रष्ट युती सरकारचं संरक्षण, नाना पटोलेंचा घणाघात. पंतप्रधान मोदींनी वाराणसीतून तिसऱ्यांदा दाखल केला उमेदवारी अर्ज. क्रिकेट खेळताना वाद, इचलकरंजीत तरुणावर कोयत्याने प्राणघातक हल्ला.
अवकाळीचा फळबागांना फटका, केळी बागा भुईसपाट. रवींद्र धंगेकरांना ठिय्या आंदोलन भोवलं, धंगेकरांसह पस्तीस ते चाळीस कार्यकर्त्यांविरोधात गुन्हा दाखल. उन्हाच्या तीव्रतेने फळबागांची मागणी वाढली, आंबा खातोय भाव. घरी मुलीच्या लग्नाची तयारी आणि पेट्रोल पंपावर वडिलांवर काळाचा घाला. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेत टॅक्सी चालकाचा दुर्दैवी मृत्यू. चौथ्या टप्प्यासाठी अकरा मतदारसंघात सत्तावन्न पॉईंट एकोणचाळीस टक्के मतदान. जालन्यातून सर्वाधिक अडुसष्ट तर पुण्यात सर्वाधिक कमी एकोणपन्नास पूर्णांक त्रेचाळीस टक्के मतदान.
सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.